पंडित तुम्ही कायद्याचे, शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, डॉक्टर तुम्ही जनतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा आज सहा डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचे अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण येथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझे त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव डॉ डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव म अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांची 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 स्थिती उभारली व अस्पृश्यांची अस्पृश्य नष्ट करण्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले. त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश दिला. शिक्षण हे वाघ वाघिणीचे दूध आहे, ते जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरीब, दलित, शोषित यांच्या अंधरायमय अंधरमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. त्यांनी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. अशा महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. या दिवशी लाखो अनुयायी त्यांना भेट द्यायला मुंबई येथे चैत्यभूमीवर येतात व व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व असे म्हणत, गुरु म्हणत, म्हणून म्हणून त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण दिन हा शब्द वापरतात. अशा महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.